आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. कार्यकालातील पाच वर्षापैकी कोरोनामुळे तीन वर्ष निधी नसतानाही उपलब्ध असलेल्या उर्वरित दोन वर्षात खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या मतदारसंघासाठी मागेल तिथे लागेल तेवढा निधी दिलाय. येणाऱ्या काळात आणखी निधी आणून परिसराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर धैर्यशील माने यांच्यासारखाच अभ्यासू व धडपडणारा खासदार संसदेत असणं गरजेचं आहे. त्यामुळे खासदार माने यांच्या विजयासाठी शिरोळ तालुक्यातील घालवाड येथील नागरिक एकवटले आहेत. घालवाड गावात घर टू घर प्रचार मोहीम राबवून प्रचारात घालवाड गावानं आघाडी घेतली आहे. यावेळी सरपंच सुहास खाडे, शिवसेना महिला शहर प्रमुख शोभा कोळी, उपशहर प्रमुख भारती कोळी, भाजपाचे शिवाजी खोंद्रे, अजित थोरवत आदी प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली घालवाड गावात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी घराघरात प्रचार मोहीम जोरात सुरू केली आहे. यावेळी शिवसेना महिला शहर प्रमुख सौ शोभा कोळी बोलताना म्हणाल्या की गेल्या पाच वर्षात भाजपा शिवसेना कार्यकाळात महिला सशक्तीकरणाच्या उपक्रमांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र शासनानं बळकटी दिली आहे. महाराष्ट्र शासनाकडूनही महिला सशक्तीकरणासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत. महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना अंमलात आणल्या आहेत. तसेच महिलांना एस टी प्रवासात सवलत दिली आहे. तसेच प्रत्येक कुटुंबाला मोफत रेशन धान्य देण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार पेन्शन योजना सुरू केली. तसेच प्रत्येक नागरिकांना आरोग्यासाठी पाच लाखापर्यंत योजना सुरू केल्यामुळं गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत या मोफत आरोग्य योजनेचा लाभ घेत आहेत. हे फक्त भाजप शिवसेना सरकारच करू शकते. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांनी केवळ दोन वर्षात आठ हजार दोनशे कोटींची विकास कामं केली आहेत. त्यामुळे विकसित भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकारला सत्तेवर आणण्यासाठी आपला खासदार म्हणून धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, असं आवाहन महिला नेत्या शिवसेना शहर प्रमुख सौ शोभा कोळी यांनी केलं. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.